जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं और जो राख से बने उसे बट्टिया कहते हैं. तो हमारे यहाँ ऐसा ही होता है. नमस्कार मंडळी, मंडळी मी आनंद आणि स्वागत आहे आपलं जाणार तेथे खाणार या चॅनलवर. मंडळी, आता तुम्हाला सांगतो, तुम्ही हॉटेलवरचं खाऊ खाऊ कंटाळात. बरेच हॉटेलचे आपण व्हिडिओ केलेले आहेत आणि आज म्हणलं काहीतरी जरा वेगळं करू. आणि आज पाहुणे देखील आलेले आहेत आमच्या घरी. पाहुणे म्हणजे आमचे महाराज आहेत, मोठे बंधू. तर त्याची फरमाईश होती की बाबा खायला काहीतरी बनवा. तर म्हणलं हो द्या मग. ते म्हणले काय करणार? मी म्हणलं जली को आग कहते, बुझी को राख कहते और जो राख से बने उसे बट्टिया कहते, ऐसा कुछ तो कहते, Dal bati कहते. तो तर आज आज बनवायला निघालो आम्ही Dal bati. शेक जरा जास्तच लागायला. आणि आज कार्यक्रम सगळा आपल्या घरीच आहे, बाहेर कुठं जायचा संबंधच नाही. मस्तपैकी आपण गौऱ्या पेटून दिलेल्या आहेत, शेणाच्या गौऱ्या येतात. तर तुम्ही म्हणता नाही असं कसं, तर असंच आहे. आणि याचं तुम्हाला सांगतो एक वैशिष्ट्य, आमच्या भागात याला भाजलेल्या बट्ट्या म्हणतात किंवा दाळबट्टीचा काहीतरी म्हणतात, गौरीतल्या बट्ट्या. आणि तुम्ही जर विदर्भाच्या साईडला गेलात तर त्याला एक वेगळं एक वळण दिलेलं आहे. म्हणजे मूळ सुरुवात तिथं झाली का इथं झाली त्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. पण त्या साईडला जर आपण गेलो तर त्या साईडला वरण बट्टी आणि वांग्याची भाजी. पण आपल्याकडे कसं आहे, वरण हे तरीबाज वरण असते. आणि तुम्ही जर विदर्भ साईडला गेले तर विदर्भात वांग्याची भाजी ही एक तिखट म्हणून तिखट आयटम असते. आणि वरण आहे, वरण हे फक्त शिजवलेलं राहतं आणि त्याला मीठ टाकून आपलं साधंच वरण असते, पिवळं वरण समजा. पण आमच्या भागात किंवा आपल्या भागात एक वेगळं प्रकरण आहे. म्हणजे वेगळं कसं, तर इथं वरणाला काळ्या मसाल्यात फोडणी दिल्या जाते, त्याला मग बऱ्याच गोष्टी वापरल्या जातात. जसं की खोबरं खिसून वापरलं जातं आहे, अद्रक आहे, लसूण आहे, काळा मसाला आहे, परत लाल तिखट आहे, अशा बऱ्याच गोष्टी वापरल्या जातात. आणि त्या साईडला एक वेगळं आहे. मग तर आज आपण बनवणार आहोत, मी तुम्हाला दाखवतो. आता सुरुवात त्याची झालेली, आता तिकडे बट्ट्या पण तयार झालेल्या आहेत. ते कशा तयार केल्या, कशाच्या पिठाच्या केल्या, हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आता सुरू करू आपला व्हिडिओ.
मंडळी, तर आता आपण सुरुवात करणार आहेत. आपले उंडे वगैरे तयार झालेले आहेत. आता हे 2-3 पिठापासून तयार झालेले आहे. गव्हाचं पीठ थोडं जाडमध्ये, ज्याला आपण भरडा म्हणतो, आणि थोडं मकाचं पीठ, ह्याचं मिश्रण करून याचे उंडे तयार केले जाते. याच्यामध्ये थोडे ओवा टाकले जातो बघा. तर आपण आता याला हे जलती हुई आग पे, बुझी हुई राख पे नहीं तो जलती हुई आग पे डालेंगे इसको. तर आपण आता एक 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 असं ह्या याच्यावरती आपण ठेवून देऊ. मंडळी, हे मी बराच वेळा केलेलं आहे. ज्यावेळेस पहिल्यांदा केलं होतं का त्यावेळेस तुम्हाला सांगतो, हे फार जळून गेलं. पोरं ते दगड कसे खायचे आमचे मित्र कंपनी. तर आता मला जमायले हळूहळू. आता मी तुम्हाला नंबर 1 मध्ये दाखवणार आहे शेवटपर्यंत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तुम्ही, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. असं नंबर 1 बट्टे तुम्हाला पाहायला भेटणार आहे. थोडा कॅमेरा जवळून दाखवा एकदा, म्हणजे आपण कशा ठेवलेत हे सगळ्याला समजून जाईल एकदा. तर मंडळी, आता आपण असं ठेवलेलं आहे, याच्यावर आपण 2-4 मिनिटांना पुन्हा याला पलटी देणार आहे. थोडा खालवरी करणार आहे. मग खालीवरी केल्याच्या नंतर पुन्हा एकदा त्याच्यावर बाकी सगळी राख टाकणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, आता आपण बट्ट्याला स्टीम करायला म्हणजे त्याच्यावर राख ढकलून वर टोपलं झाकलंय आणि एक साईडनं पण त्याला राख लावलेली, ते गरम एक अर्ध्या तासात ते समजा तयार होतंय. आता तुम्ही म्हणता ना आमच्याकडे असं नसतंय, तर हमारे यहाँ ऐसे होत आहे. तर मला तुम्हाला एक सांगायचंय मंडळी, आता आपण सगळे इन्ग्रेडियंट्स म्हणजे जे काय लागणारे घटक आहेत, इन्ग्रेडियंट्स म्हणजे घटक लिहून घ्या. तर तुम्हाला सांगतो आता हे आपल्याकडे काय काय आहे, बरेचसे मसाले आहेत. आता इथं हे बघा, झूम करून दाखवा, एक किसलेलं खोबरं आहे, परत अद्रक लसूणची पेस्ट आहे, कोथिंबीर आहे, आणि इथं आपण मीठ घेतलेलं आहे, आणि याच्यात मोहरी जिरे, याच्यामध्ये तुम्हाला सांगतो हे गरम मसाला आहे, हे कांदा लसूण मसाला आहे, हे प्रवीण मसाला आहे स्पेशलिस्ट, आणि हे कोणता आहे मला माहित नाही. आणि आता मी तुम्हाला सांगतो सगळं घेतलेलं आहे. आता आपण सुरुवात करणार आहेत. आणि ह्या सांगायचं राहिले, हा विद्युत चलित हवा यंत्र म्हणजे भाता मराठीत सांगायचं म्हणजे. तर तुम्हाला मी आता सांगतो, आता आपण सुरुवात करणार आहेत शेवटपर्यंत. मंडळी, आता तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल आपलं हळूहळू तापतंय. थोडी लाईट गेली म्हणून बंद केलं. तर परत एकदा पहिल्यांदा आपण मोहरी टाकणार आहे. मोहरी तडतडली की नंतर मग आपल्याला खूप एक्सपिरियन्स आहे या गोष्टीचा, नवीन नाहीत आपण. नंतर जिरे. आता तेल तापलेलं आहे कारण की जाळ मस्त जाळ लागलेला आहे. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे.
त्याला थोडं तळून घेऊ. असा खमंग वास सुटलेला आहे का नाही, एकच नंबर. आता आपण खोबऱ्याचा खीस घालणार आहे याच्यामध्ये. खोबऱ्याचा खीस आपण घातलेला आहे याच्यामध्ये.
फ्लॅश लावा.
जाळ आता सध्या जास्तच आहे कामापेक्षा. आणि आता आपण त्याच्यामध्ये तळून एक नंबर खरपूस झालेले आहे ते मसाले घालणार आहे.
फ्लॅश इकडून दाखव. फ्लॅश काय रंग नाही.
मंडळी जाळ थोडा जास्त आहे, त्याच्यामुळं फोडणी जळू नये म्हणून आपण थोडंसं पाणी घालणार आहे त्याच्यामध्ये. पाणी घातल्यानं काय होतंय की हे जो मसाला आहे हा मसाला करपत नाही आणि जळत पण नाही. आमच्या कॅमेरामॅनला ठसका लागलेला आहे, त्याच्यावरूनच ओळखून घ्या फोडणी आपली नंबर एक झालेली. एकदम जवळून व्हिडिओ घ्या, म्हणजे कशी फोडणी झाली ते एक नंबर दिसलं पाहिजे.
पोरगी एकदम जवळून घेतली आता उद्या दोरी
याला थोडं आणखीन तळून घेऊ, म्हणजे एक नंबर तळून निघतं हे. आता हे जवळपास मस्तपैकी वास आलेला आहे, तळून झालेलं आहे. आता आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर, अर्धी कोथिंबीर अगोदर टाकणार आहे आणि उरलेली जी उरल समजा ती आपण शेवटला घालणार आहे.
आवाज येईल, आवाज येईल.
हा आवाज तर येणारच. आता आपण याच्यामध्ये आणखीन थोडं पाणी घालणार आहे. त्या पाणी आहे का?
पण कोमट पाणी घातलं पाहिजे ते.
कोमट पाणी असलं तर आणखीन चांगलं. द्या, आहे ना कोमट. त्याच्यामध्ये आपण कोमट झालेलं पाणी एक ग्लासभर घातलं. ग्लासभर कोमट पाणी घातल्यावर अजून थोडं, याचं कारण आहे काही ना, एक नंबर तरी येते असं फ्राय केल्यामुळं. आणि आता आपण हे तळून झालं, याच्यामध्ये वरण घालणार आहे. वरण झालंय, वरण पण शिजून आलंय गरम ना. वरण बघा, वरण एक नंबर शिजलेलं आहे आणि हाटून पण घेतलेलं आहे वरण. आता आपण वरण घालणार आहे त्याच्यामध्ये. आता हे नंबर एक झालाय बघा कार्यक्रम. थोडं दोन चार लाकडाचे खांडे टाकतो.
<laughs>
स्वयंचलित भाता म्हणजे एकच नंबर. जवळून घ्या जरा, तरीचा एकदम व्हिडिओ आला पाहिजे. नंबर एक वरण होईल आपलं आता तयार.
आणि टाकावं लागेल ना.
पाणी टाकायचं आणि थोडं गरम होऊ दे ना याला. गडबड नाही करायची, एक नंबर झालं पाहिजे काम. गडबड करण्यात अर्थच नाही. आता मस्त जाळ लागलेला आहे. आता आपण पाणी घालू याच्यामध्ये, थोडं आणखीन पाणी पाहिजे. आता तुम्ही म्हणता पाणी मोजून मापून, हा तसलं काय नसतं ते, मोजून मापून नाही, नाप तोल के कुछ नाही होता. हे
हनुमान एक्सप्रेस एक्सप्रेस.
अनुभव हेच खात्री आणि तसंच असतंय आपल्याकडं. मीठ टाकायचं राहिलंय, थोडं मीठ टाकावं लागेल, थोडी हळद टाकावं लागेल.
मला शेवटला चालते का? सुरुवातीला फोडणी बी टाकायची का शेवटला?
तसं काय नसतं तुमच्या मना. आता 3 चमचे आपण मीठ घालून घेऊ. बरं, आईच्या मनावर आपण आता एवढं मीठ बसायला. आता मस्तपैकी वरण झालेलं आहे आणि बट्ट्या पण आपण जवळच ठेवलेल्या आहेत. आता बट्ट्याची पुढची प्रोसेस तुम्हाला मी दाखवतो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आता मी तुम्हाला बट्ट्याचं दाखवतो काय करायचं.
चलो.
मंडळी, आता आपला भाजलेल्या बट्ट्या तयार झालेल्या आहेत आणि आपण आता त्याला थोडं साफ करून घेणार आहे. याच्यावर थोडं जे जळीत हंगाम आहे ते आपण काढून घेणार आहे आणि याला याच्यात हे करणार आहे. एक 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 आपण घासून घेऊ. आता असं चकाचक झालं का म्हणजे मग हे छान दिसतं आणि याच्यावरचं जे धूळ आहे किंवा हे राखाचा हे निघून जाणार. एकदम भाजून टकाटक आहे ते. असं जरी जळत दिसलेलं असलं पण ते जळालेलं काहीच नाही. आपल्या बट्ट्या आता एकदम रेडी झालेल्या आहेत. आता आपण याला हे जे तूप घेतलेलं आहे, गावरान म्हशीचं तूप आहे. आता ह्या तुपामध्ये आपण याला थोडं याच्यात थोडासा दाबून घेणार आहेत आपण.
मालिश
आता ही बट्टी आहे का,
मालिश मालिश करायची.
आता ह्याला आपण असं फोडलंय बघा, अशी बट्टी आतमध्ये एक नंबर.
हा, टाका टाका टाका.
हे बट्टी बघा अजून दुसरी एकदम टकाटक भाजलेली.
त्याला तडे गेले म्हणजे
आता आपण त्याला असं तुपामध्ये वरून दाबून घेणार आहे आणि ह्याला असं दाबून एक डब्बा घेऊन त्या डब्यामध्ये असं ठेवणार आहे. असं हे दाबायचं.
ती माती काळपट आहे.
कोणते माती नाही याच्यात, काय नाही.
बस ना तेवढं.
हा बस. आता आपल्या सगळ्या बट्ट्या <clears throat> या डब्यामध्ये घेतलेल्या आहेत आणि जे हे उरलेलं तूप आहे ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत.
तूप भरपूर लागतं त्याला.
तुपाची मात्रा अशी अनलिमिटेड पाहिजे, अमर्यादित, तेव्हा ते त्या गोष्टीचा आनंद वेगळाच राहतो ना त्याला. नंबर एक तूप आता घेतलेलं आहे आपण, याला झाकण लावून ठेवणार आहेत एक 10 मिनिटासाठी.
आता डबल करा.
हे बघा असा डब्बा आपल्याला भरलेला आहे.
ओके.
आता आपण याला 10-15 मिनिटं आपण
वरण टाकल्यावर.
आता आपण आणखीन तूप घेतलेलं आहे. तुपानं कसं आहे ते तिखट बी जास्त लागत नाही आणि पचायला सोपं आहे. हे थोडं कच्चं जरी राहिलं समजा तरी पण अडचण नाही, म्हणजे कच्चं राहिलं तरी बी. आता याच्यात आपण वरण टाकणार आहेत बघा. आता वरण बघा एकदम तरी बाज वरण असं बघा, जरा तरी घेतो म्हणजे वरण तुपामुळं थोडं गोड लागायला नको. नंबर एक. आता वरण थोडं जास्त घ्यायचं, म्हणजे माझ्या तोंडाला लय पाणी सुटले बघा, तुम्हाला सांगतो, असं दमच नाही काय ना. आता एवढा एक जरी आपण एकदा जरी घेतलं तर एक माणसाला पण डबल जेवायची इच्छा सुद्धा होत नाही. आता आपलं जेवण ताट झालेलं आहे रेडी. जरा जवळून दाखवलं तर आणखी समजा त्याला दिसन चांगलं. हे लिंबू पिळून घेतलंय आता आणि कांदा इथं आहेच. तर मंडळी आता सुरू करतो आणि मग सांगतो तुम्हाला कसं झालंय चव. असं नाही सांगत आता. एक एक घासात नाही चव कळत, उगा काही सांगतात लोक. मला आणखीन एक घास खाऊ द्या.
खडा.
एक नंबर टेस्ट आहे बघा. म्हणजे वरण जेवढं तरीबात झालंय तेवढंच तिखट आहे, तूप टाकून सुद्धा तिखट आहे. म्हणजे एक नंबर कॉम्बिनेशन झालेले आहे. तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा किंवा पार्टी करा, याचं काहीतरी नियोजन करा. हे तुम्हाला खायला ना आणि पचायला तूप जर असलं तर पचायला 100% काहीच अडचण नाही. तुम्ही म्हणता हे राखात शिजले भाजले, ते बरोबर भाजले का नाही का दगडच झाले, तर एकदम तुम्हाला सांगतो असं शिऱ्यासारखंच नरम झालेलं आहे. त्याच्यामुळं खायला असं एकदम सॉफ्ट आहे. वरण जर का काळ्या मसाल्याचं केलं तर आणखी नंबर एक वरण होतंय. मंडळी, तर आता मी तुम्हाला घरी बट्ट्या, राखातल्या बट्ट्या कशा करायच्या त्याचा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओ मध्ये काही जर सुधार अजून करायचे असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हां 100% आता हे खाल्लंय ना तुम्ही खा आणि चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा, 100% करा आणि कराच. नमस्कार.